नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तीनही सेनादल प्रमुखांबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली महत्त्वपूर्ण बैठक. बलुचिस्तानमध्ये मानवी हक्कांचं उल्लंघन सुरूच राहिल्यास पाकिस्तानवर निर्बंध घालण्याचा युरोपिय महासंघाचा इशारा. पाकव्याप्त काश्मीरात पाकिस्तानी लष्करासह संयुक्त सरावाला रशियाचा स्पष्ट नकार. दहशतवाद, अंमली पदार्थ तस्करी आणि सायबर सुरक्षेसाठी परस्पर सहकार्य करायला सार्क देशांची सहमती. हवेतून हवेत मारा करणाऱ्या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. छत्तीसगडमधल्या बस्तर जिल्ह्यात झालेल्या चकमकीत 2 नक्षलवादी ठार. कानपूर क्रिकेट कसोटीत न्यूझीलंडचा पहिला डाव 262 धावांवर आटपला, भारताची 56 धावांची आघाडी. आणि राज्याच्या अनेक भागात जोरदार पाऊस, नाशिक जिल्ह्यात वीज पडून 3 जणांचा मृत्यू. पाहूया आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नवी दिल्लीतल्या निवासस्थानी आज एक महत्त्वाची बैठक घेण्यात आली. लष्कर प्रमुख दलबीर सिंग सुहाग, हवाई दल प्रमुख अरूप रहा आणि नौदल उपप्रमुख KB Singh या बैठकीला उपस्थित होते. ही बैठक नित्याचा भाग असल्याची माहिती संरक्षण दलाच्या सूत्रांनी दिली आहे. मात्र उरीमधल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाल्यानं तिला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. या बैठकीत सुरक्षेच्या मुद्द्यावर महत्त्वाची चर्चा झाली. उत्तर काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यातल्या हंदवाडा इथं आज संचारबंदी लागू करण्यात आली आहे. श्रीनगरमधल्या 3 पोलीस ठाण्याच्या हद्दीत जमावबंदी अद्यापही लागू आहे. सलग 78व्या दिवशीही काश्मीरमधलं जनजीवन विस्कळीतच आहे. कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती लक्षात घेऊन हंदवाडामध्ये संचारबंदी लागू केल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. वळूया काही महत्त्वाच्या इतर बातम्यांकडे. बलुचिस्तानमधील नागरिकांबाबत युरोपीय महासंघानं सहानुभूती दर्शवली आहे. पाकिस्ताननं बलुचिस्तानमधील अत्याचार तातडीनं थांबवावेत. बलुचिस्तानमध्ये मानवी हक्काचं उल्लंघन सुरूच राहिलं तर पाकिस्तानवर निर्बंध लादण्यात येतील असं महासंघाचे उपाध्यक्ष रिचर्ड झार्नेकी यांनी हा इशारा दिला. बलुचिस्तानमधील नागरिकांना मूलभूत स्वातंत्र्य आणि हक्क प्रदान केले नाहीत तर पाकिस्तानला आर्थिक आणि राजकीय निर्बंध लादण्याचा इशाराही झार्नेकी यांनी दिला आहे. बलुचिस्तानमध्ये होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ जिनेवामध्ये होत असलेल्या निदर्शनांमध्येही झार्नेकी सहभागी झाले होते. पाकिस्तानना आश्वासनं देण्यापेक्षा प्रत्यक्ष कारवाई करावी असंही झार्नेकी म्हणाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बलुची नागरिकांच्या संघर्षाला पाठिंबा दिल्यानंतर जागतिक स्तरावर बलुचिस्तानातील अत्याचाराविरोधात आवाज अधिकच बुलंद होत आहे. न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्र मुख्यालयाबाहेर पाकिस्तानच्या बलुचिस्तानमधील अत्याचाराविरोधात निदर्शनं करण्यात आली. जगभरात ठिकठिकाणी पाकिस्तानच्या अत्याचाराविरोधात निदर्शनं होतच आहेत. अनेक दशकांपासून होत असलेल्या अत्याचाराला यामुळे वाचा फुटली आहे. बलुचिस्तान, पाकव्याप्त काश्मीरसह सिंध भागातही पाकिस्तानच्या अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यात येत आहे. तिथं स्वातंत्र्याची मागणी होत स्वतंत्र सिंधची मागणीही विशेष जोर धरत आहे. दरम्यान बलूच नेता बरहमदाग बुगदीच्या भारताच्या राजकीय आश्रयाच्या मागणीवर गृह मंत्रालय विचार करत आहे. पाकव्याप्त काश्मीरच्या गिलगिट बल्टिस्तान भागात रशिया पाकिस्तानी लष्करासह संयुक्त सराव करणार नसल्याचं रशियानं स्पष्ट केलं आहे. याबाबत काही प्रसारमाध्यमांवर येणारं वृत्त हे खोडसाळपणाचं असल्याचंही रशियानं सांगितलं. खैबर पख्तूनख्वा भागात दहशतवाद विरोधात पाकिस्तानी लष्करासह सराव करण्यात येणार आहे. काल रशियाचं सैन्य पथक इस्लामाबादमध्ये सरावासाठी दाखल झालं. आजपासून हा सराव सुरू होत आहे. मात्र पाकव्याप्त काश्मीरमध्ये कोणत्याही प्रकारचा सराव होणार नसल्याचं रशियानं स्पष्ट केलं आहे. आत्मघातकी दहशतवाद, अंमली पदार्थ तस्करी आणि सायबर सुरक्षेसाठी परस्पर सहकार्य करण्यावर सार्क देशांच्या सुरक्षा तज्ज्ञांनी सहमती दर्शवली आहे. सार्क देशांची दहशतवाद विरोधी यंत्रणा अधिक सक्षम करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. नवी दिल्लीत काल झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत याबाबत सहमती दर्शवण्यात आली. 2 दिवसांच्या या बैठकीत इंटेलिजन्स ब्युरोचे संचालक ज्ञानेश्वर शर्मा यांच्यासह सार्क देशांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. दहशतवाद रोखण्यासाठी विविध उपाययोजनांबाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. परस्पर माहितीच्या आदानप्रदानामुळे अशा घटनांना आळा घालण्यात यश मिळू शकतं, त्यामुळे सहकार्य करण्यावर सार्क देशांचं एकमत झालं. केरळमधल्या कोझिकोड इथं भारतीय जनता पार्टीच्या कालपासून सुरू झालेल्या राष्ट्रीय बैठकीत उरीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा प्रामुख्यानं राहिला. पाकिस्तान विरोधात कडक कारवाई करावी असाच सूर या बैठकीत उमटत आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी आज कोझिकोडला पोहोचतील. संध्याकाळी कोझिकोड इथं जाहीर सभेला ते संबोधित करणार आहेत. भाजपाच्या राष्ट्रीय परिषदेच्या बैठकीतही ते सहभागी होणार आहेत. भारतीय हवाई दलानं हवेतून हवेत मारा करणाऱ्या MICA या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे. अद्ययावत मिराज 2000 या लढाऊ विमानातून क्षेपणास्त्रानं लक्ष्याचा वेध घेतला. विमानाच्या आकारापेक्षा लहान आणि कमी उंचीवर उडणाऱ्या या लक्ष्यावर क्षेपणास्त्रानं अचूक नेम साधला, अशी माहिती संरक्षण मंत्रालयाच्या प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. त्यामुळे नजरेच्या टप्प्यापलीकडे हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रधारी मोजक्या अशा देशांमध्ये भारताला स्थान मिळालं आहे.
छत्तीसगडमधल्या बस्तर जिल्ह्यातल्या घनदाट जंगलात नक्षलवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत 2 नक्षलवादी ठार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आज पहाटे सनगुलच्या जंगलात ही चकमक झाल्याची माहिती बस्तरचे पोलीस अधीक्षक RN दाश यांनी PTIला दिली. नक्षलवाद्यांचा एक गट इंद्रावती नदी पार करून नक्षलवाद्यांच्या नेत्याला भेटण्यासाठी निघाल्याची माहिती स्थानिक खबऱ्यांनी दिली होती. राज्याच्या गुप्तचर विभागानंही या माहितीची पुष्टी केली. त्यानंतर जिल्हा राखीव दल, छत्तीसगड सशक्त दल आणि जिल्हा दलाचा समावेश असलेल्या पथकानं या विभागात नक्षलवाद्यांच्या विरोधात मोहीम हाती घेतली. सनगुल इथं सुरक्षा दलाची नक्षलवाद्यांबरोबर जोरदार धुमश्चक्री झाली. सुमारे तासभर झालेल्या चकमकीनंतर 2 नक्षलवाद्यांचे मृतदेह हाती लागले, तर उरलेले नक्षलवादी दाट जंगलात पसार झाल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी काही शस्त्रास्त्र, स्फोटकं, डिटोनेटर्स, पाईप बॉम्ब इत्यादी साहित्यही जप्त करण्यात आलं आहे. ठार झालेल्या नक्षलवाद्यांची ओळख पटवण्याचं काम अद्याप सुरू आहे. वस्तू आणि सेवाकर परिषदेचे अतिरिक्त सचिव म्हणून वरिष्ठ सनदी अधिकारी अरुण गोयल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखालची ही परिषद वस्तू आणि सेवा कराचा दर ठरवणार असून यामधून कोणत्या वस्तूंना वगळण्यात येईल याबाबतचा निर्णयही ही परिषद घेणार आहे. पुढे राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं मनात आणलं तर सर्वसामान्य लोकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणणं निश्चितच शक्य आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पुणे विभागात राबवण्यात आलेल्या विविध योजनांची आढावा बैठक आयोगाच्या चंद्रशेखर प्रेक्षागृहामध्ये काल मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळी ते बोलत होते. प्रशासनानं झोकून देऊन केलेलं काम, त्याला विविध स्वयंसेवी संस्थांनी दिलेली साथ आणि प्रचंड लोकसहभाग यामुळे पुणे विभाग जलयुक्त शिवार योजनेत राज्यात प्रथम क्रमांकावर आला आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्याचं भाग्य बदलू शकतं इतकी क्षमता असलेली ही योजना आहे. गेल्या वर्षी या योजनेत पुणे विभागात निवडण्यात आलेल्या 905 गावांपैकी 871 गावांमध्ये 100% कामं पूर्ण झाली आहेत. यामध्ये सर्वच यंत्रणांनी समन्वयानं चांगलं काम केलं आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आंतरराष्ट्रीय विमानतळाकरता पुण्यातल्या पुरंदर तालुक्यातली जागा निश्चित करण्यात आली, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. पुण्यात पत्रकार परिषद झाली त्यावेळी ते बोलत होते. भारतीय विमानतळ प्राधिकरणानं या जागेची पाहणी करून मान्यता दिली असून त्याबाबत राज्य सरकारला कळवलं आहे. महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनी पुढील आठवड्यात याबाबत विशेष बैठकही घेणार आहे. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य विभागाच्या विकासामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात निश्चितच भर पडेल. त्यासाठी अधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्यावसायिक शेळीपालनाचं प्रशिक्षण देऊन स्वावलंबी करावं, असं आवाहन पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य विकास मंत्री महादेव जानकर यांनी केलं.
नागपूरमधील सेमिनरी हिल्स येथील पशुवैद्यक महाविद्यालयाच्या रजत जयंतीनिमित्त शेळीपालन विषयावरील राज्यस्तरीय मेळाव्यात जानकर बोलत होते. शेतकऱ्यांना सध्या अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे. सुशिक्षित बेरोजगारीचं प्रमाणही वाढत आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या व्यावसायिक कार्यशाळेची गरज त्यांनी व्यक्त केली. शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्यांना अधिकाऱ्यांनी मदत करावी असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी लाईव्ह स्टॉक फार्मर क्लब या संकेतस्थळाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच व्यावसायिक शेळीपालन स्मरणिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. कार्यशाळेत शेळ्या मेंढ्यांचं खाद्य व्यवस्थापन, नियोजन, आहार व्यवस्थापन, रोग व्यवस्थापन, विमा आणि सरकारी योजनांची माहिती देण्यात आली. पांझरा नदीवरील अक्कलपाडा प्रकल्पाच्या डाव्या कालव्याचा प्रश्न शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा असून सर्वसमावेशक प्रश्न मार्गी लावण्यात येतील असं प्रतिपादन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना केलं. यावेळी डाव्या कालव्याच्या उर्वरित कामाचं पूजन महाजन आणि रावल यांच्या हस्ते करण्यात आलं. 32 वर्षांपासून अक्कलपाडा प्रकल्पाचं काम सुरू असून 20 कोटीच्या प्रकल्पावर आजपर्यंत 425 कोटी रुपये खर्च झाले आहेत. हा प्रकल्प पूर्ण होईपर्यंत 550 कोटीपर्यंत जाणार आहे. केंद्र सरकारनं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत 7 प्रकल्प महाराष्ट्रातले असून त्यात अक्कलपाड्याचाही समावेश आहे. या प्रकल्पासाठी 96 कोटीचा निधी त्या विभागाकडे जमा आहे. डाव्या कालव्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला तांत्रिक कारणामुळे 2 आठवडे उशीर झाला असून पुढील 8 दिवसात पाणी सोडून चाचणी घेण्यात येईल. यावेळी रोजगार हमी योजना आणि पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनीही मार्गदर्शन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मन की बातद्वारे नागरिकांशी संवाद साधणार आहेत. उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरून हा भाग प्रसारित होईल. पंतप्रधानांच्या मन की बात कार्यक्रमाचा हा 24वा भाग आहे. या भागासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचं आवाहन मोदी यांनी केलं आहे. नरेंद्र मोदी ॲप, MyGov आणि टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून नागरिकांनी त्यांची मतं आणि सूचना कळवाव्यात असंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. नागरिकांकडून येणाऱ्या सूचनांमुळे प्रोत्साहन मिळत असल्याचंही त्यांनी सांगितलं. याआधी 28 ऑगस्टला पंतप्रधानांनी मन की बातद्वारे नागरिकांशी संवाद साधला होता. अनंत चतुर्दशीनंतर रत्नागिरी जिल्ह्यातले अस्वच्छ बनलेले समुद्रकिनारे स्वच्छ व्हावे अशी मागणी नागरिकांकडून होत होती. ही मागणी लक्षात घेता रत्नागिरीचे पालकमंत्री रवींद्र वायकर यांच्या पुढाकारानं काल मांडवी आणि भाटे समुद्रकिनाऱ्यांची स्वच्छता करण्यात आली. किनाऱ्यावर असलेल्या दारूच्या बाटल्या पाहून वायकर यांनी नाराजी व्यक्त केली. यापुढे समुद्रकिनाऱ्यांवर दारू पिणाऱ्यांवर कारवाई करण्याचे संकेत त्यांनी यावेळी दिले. स्थानिकांनी स्वच्छतेची काळजी घेतली तर आपला विकास आणि चांगलं नाव होईल हे लक्षात घेऊन जिल्ह्यातल्या तटरक्षक दल आणि राज्य शासनानं संयुक्तपणे सागर स्वच्छतेची ही मोहीम सुरू केली आहे. विविध क्षेत्रात सामाजिक कार्य करणाऱ्या सामाजिक संस्था, NGO आणि राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे या स्वच्छतेचं महत्त्व लोकांना पटवून देण्याची जबाबदारीही देण्यात आली आहे.
ते स्वच्छ न करता फक्त आपले बोर्ड लावतात, तर ते बोर्ड न लावता त्यांचे जे दायित्व आहे CSRच्या माध्यमातून असेल किंवा त्यांनी घेतलेलं दायित्व असेल ते स्वच्छ करणं अत्यंत गरजेचं आहे. तो आज देखील मुलांनी याच्यामध्ये शासकीय अधिकाऱ्यांनी, कलेक्टर, SP, police department आणि शाळेची मुलं यांनी याच्यामध्ये आणि कोस्टल तटरक्षक दलाची जी जवान आहेत त्यांनी देखील याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. आणि या ठिकाणी प्लास्टिक, थर्माकोल आणि याच्या दृष्टीने सर्व काढून टाकायचं आणि क्लीन समुद्र किनारे आपले जे स्पॉट आहेत हे क्लीन ठेवण्याचा प्रयत्न केला.
अहमदनगरच्या कोपर्डी घटनेतील गुन्हेगारांना फाशी दिली पाहिजे, ॲट्रॉसिटी कायदा सुधारणा करण्यात यावी तसंच मराठा आरक्षण अशा मागण्यांसाठी राज्यात ठिकठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं मूक मोर्चे काढण्यात येत आहेत. आज नाशिक इथं मराठा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या आहेत. तपोवन परिसरातून निघालेला हा मोर्चा पंचवटी नाशिकमधल्या प्रमुख रस्त्यावरून निघून ईदगाह मैदानावर या मोर्चाचा समारोप होत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन हे मोर्चेकरी देणार आहेत. मानवी हक्क जपतानाच त्याबाबत जागरूकताही आवश्यक आहे असं मत राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष आणि केरळ उच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त मुख्य न्यायमूर्ती SR Bannurmath यांनी व्यक्त केलं. राज्य मानवी हक्क आयोगातर्फे सोलापूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जनजागृती कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. सरकारी यंत्रणेकडून मानवी हक्काचं उल्लंघन होऊ नये, त्याला पायबंद बसावा यासाठी आयोग कार्यरत आहे. तक्रारदारांनी वैयक्तिक तक्रारी पाठवू नये, तथ्य असलेल्या तक्रारींची नक्की दखल घेतली जाईल असंही ते म्हणाले. यावेळी आयोगाचे सदस्य MA Saeed, Bhaganrao More, विशेष महानिरीक्षक किशोर जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. जळगाव इथं काल मुकुंदराव पणशीकर स्मृतिग्रंथाचं प्रकाशन विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते झालं. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, माजी मंत्री एकनाथ खडसे, खासदार रक्षा खडसे आणि अखिल भारतीय सहधर्म जागरणाचे प्रमुख शरद ढोले उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात स्वयंसेवकांना सेवा कार्यासाठी जोडून घेत संस्था जीवन उभं करणारं समर्पित जीवन पणशीकर जगले असे उद्गार हरिभाऊ बागडे यांनी यावेळी काढले. पणशीकर यांनी संघात प्रचारक म्हणून केलेलं काम खरोखरच कौतुकास्पद होतं असंही बागडे म्हणाले. रेल्वे प्रशासनातर्फे सध्या स्वच्छता सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या दरम्यान स्वच्छतेबाबत जनजागृतीसाठी विविध कार्यक्रम होत आहेत. सोलापूर, पुणे, भुसावळ आणि नागपूर विभागीय मंडळात स्थानक आणि रेल्वे परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी विशेष सहभाग घेतला होता. मध्य रेल्वेच्या सांस्कृतिक अकादमीतर्फे 5 मंडळांमध्ये पथनाट्य सादर करून स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. प्रवाशांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेच्या महत्त्वाच्या स्थानकांवर 6832 कचरा कुंड्या ठेवण्यात आल्या आहेत. या स्वच्छता अभियानात 68 स्वयंसेवी संस्था आणि महाविद्यालयांनी सहभाग नोंदवला आहे.
स्वच्छतेबाबत प्रवाशांमध्ये जनजागृती निर्माण होत असल्याचं मत नागपूर विभागाचे मध्य रेल्वेचे प्रबंधक ब्रजेश कुमार गुप्ता यांनी काल नागपूर इथं व्यक्त केलं. रेल्वे मंत्रालयाच्या वतीनं स्वच्छ रेल स्वच्छ भारत, हर दिन स्वच्छता की ओर, नौ दिन नौ प्रयास स्वच्छता सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत काल 7व्या दिवशी स्वच्छ संवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. 17 तारखेपासून सुरू झालेल्या या स्वच्छता अभियानात आतापर्यंत कुठले कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते याबाबत त्यांनी विशेष माहिती दिली. प्रवाशांना सुविधा वाढवण्याच्या संदर्भात प्रयत्न करणार असल्याचंही ते म्हणाले. स्वच्छता अभियानाच्या संदर्भात प्रवासी, नागरिक तसंच शाळकरी मुलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला असल्याचंही त्यांनी सांगितलं. स्वच्छ समर्पण दिवसानिमित्त आज जनजागृती करून प्रभात फेरी काढण्यात येणार असून पथनाट्य सादर करण्यात येणार आहे. तर उद्या स्वच्छ आहार दिवसानिमित्त पॅन्ट्री कारची पाहणी करण्यात येणार असल्याचंही ते यावेळी म्हणाले. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर, कॉम्रेड गोविंद पानसरे, प्राध्यापक MM कलबुर्गी यांच्या मारेकऱ्यांना तातडीनं तपास करून शिक्षा करावी यासह विविध मागण्यांसाठी परिवर्तनवादी संस्था संघटनांच्या वतीनं पुणे ते धारवाड लोकशाहीसाठी संघर्ष यात्रा सुरू झाली आहे. लोकशाही आणि संविधानाचा जय जयकार करत राज्यभरातील विविध पुरोगामी संघटनांनी आयोजित केलेल्या लोकशाहीसाठी संघर्ष दुचाकी यात्रेचं काल कोल्हापुरात स्वागत करण्यात आलं. या यात्रेमध्ये 400 युवक सहभागी झाले होते. देशातील वाढत्या फॅसिस्ट वातावरणाच्या विरोधात स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, समाजवाद ही मूल्य पुन्हा जनतेमध्ये रुजवण्यासाठी ही यात्रा काढण्यात येत आहे. यावेळी पानसरे कुटुंबीय, भाकपचे कार्यकर्ते, राष्ट्र सेवा दलाचे कार्यकर्ते, महाराष्ट्र अनिस्त कार्यकर्ते उपस्थित होते. क्रिकेट. कानपूर क्रिकेट कसोटीत तिसऱ्या दिवशी भारताच्या पहिल्या डावातील 318 धावांचा पाठलाग करताना न्यूझीलंडच्या संघानं 262 धावांपर्यंत मजल मारली. त्यामुळे पहिल्या डावात भारतानं 56 धावांची आघाडी घेतली आहे. कसोटीत विजय मिळवण्यासाठी भारताची मदार दुसऱ्या डावात फलंदाजांवर आहे. भारतानं चांगली धावसंख्या उभारल्यास सामन्यात संघाची स्थिती निश्चितच मजबूत होणार आहे. आज तिसऱ्या दिवशीचा खेळ सुरू झाला तेव्हा न्यूझीलंडनं 1 बाद 152 धावांवरून पुढे खेळायला सुरुवात केली. मात्र त्यांची सुरुवात काहीशी अडखळतच झाली. विल्यम्स 65 आणि लेथाम 55 धावांवर खेळत होते. लेथाम 58 धावांवर पायचीत झाला तर विल्यम्सनं 75 धावा केल्या. जडेजानं 5 तर अश्विननं 4 गडी बाद केले. भारताची दुसऱ्या डावाची सुरुवात करण्यासाठी राहुल आणि विजय मैदानात उतरले आहेत. चहापानापर्यंत भारताच्या दुसऱ्या डावात 1 बाद 60 धावा झाल्या आहेत. मुंबईतल्या मुलुंड उपनगरातल्या पाईपलाईनची संरक्षक भिंत काल रात्री कोसळून झालेल्या दुर्घटनेत एका मुलाचा मृत्यू झाला असून 16 जण जखमी झाले आहेत. जखमींना लगतच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून 4 जणांवर उपचार करून त्यांना सोडण्यात आलं आहे, तर 12 जणांवर उपचार सुरू आहेत. सतत पडत असलेल्या पावसामुळे ही भिंत कोसळली असल्याचं वृत्त आहे. राज्यभरातल्या पावसाबद्दल बातम्या बघूया. राज्यात सर्वत्र काल मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे जनजीवनावर परिणाम झाला होता. कुंभार्ली आणि परशुराम घाटात दरड कोसळल्यामुळे विस्कळीत झालेली वाहतूक आता हळूहळू पूर्वपदावर येत आहे. रायगड जिल्ह्यातल्या पावसाच्या स्थितीविषयी माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी.
परतीच्या पावसाने रायगड जिल्ह्यासह कोकणात अतिवृष्टी झाली. रायगड जिल्ह्यातील महाड, रोहा, पेण, नागोठणे येथील नद्यांची पातळीमध्ये वाढ झाली. सरासरी 50 ते 101 पावसाची नोंद या रायगड जिल्ह्यात झाली. त्यात सर्वाधिक पेण, उरण, रोहा, पाली, मुरुड या ठिकाणी 200 ते 320 मिलीमीटर पाऊस झाला. पेण येथे 22 सप्टेंबर रोजी 320 मिलीमीटर पावसाची अतिउच्च नोंद झाली आहे. या अतिवृष्टीत दरडी कोसळणे, पूल तुटणे, रस्ते खचणे, नदीकाठच्या विहिरी वाहून जाणे असे बरेच प्रकार झाले. 23 सप्टेंबरच्या मध्यरात्री 1 वाजता सुकेळी खिंड येथे दरड कोसळल्याने 8 ते 10 तास मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. आता ही वाहतूक सकाळपासून एकेरी मार्गाने सुरू झाली आहे. पोलादपूर तालुक्यातील कोतवाड या दुर्गम भागातील दरडी कोसळल्या तर अनेक विहिरी वाहून गेल्या. अलिबाग ते रोहा दरम्यानचा एक छोटा पूल कोसळल्याने तेथील वाहतूक आजही बंद आहे. सतत 2 ते 3 दिवस पाली, रोहा, अष्टमी, नागोठणे येथे पूरसदृश्य परिस्थितीने व्यापारी व सामान्य नागरिकांची तारांबळ उडाली होती. आज सकाळपासून पावसाने विश्रांती घेतली आहे, परंतु या 2 ते 3 दिवसामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाल्याचे दिसून येते.
बहुतांश भागात झालेल्या पावसानं बारवी धरण भरून वाहत आहे. मुरबाड तालुक्यात काही गावात पाणी शिरलं होतं. चिपळूण, खेड आणि संगमेश्वर बाजारपेठेत पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. बुलडाणा, जालना, सिंधुदुर्ग, अकोला, औरंगाबाद जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. अमरावतीमध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. लातूरातही गेल्या काही दिवस झालेल्या जोरदार पावसामुळे मांजरा धरण 61 दशलक्ष घनमीटर इतकं भरलं आहे. याविषयी दूरध्वनीवरून अधिक माहिती देत आहेत आमचे लातूरचे प्रतिनिधी.
लातूर, उस्मानाबाद, बीड जिल्ह्यात यंदाच्या पावसाने आनंद निर्माण केलेला आहे. लातूर जिल्ह्यातील 8 मध्यम प्रकल्पापैकी 4 प्रकल्प 100% भरले असून 4 प्रकल्प 80% पेक्षा जास्त भरले आहेत. 2 मोठ्या धरणापैकी मांजरा धरणात 12:15 वाजता 84 दशलक्ष घनमीटर पाणी साठा झाला आहे. या मांजरा धरणातून लातूर आणि बीड जिल्ह्यातील 11 मोठ्या शहरांना पाणी पुरवठा होत असतो. या पावसामुळे लातूर जिल्ह्यातील मांजरा नदीवरील 11 बॅरेजेस भरून वाहत आहेत. तावरजा नदीवरील 1, रेणा नदीवरील 3, तेरणा नदीवरील 9 बॅरेजेस असे एकूण 24 बॅरेजेस सध्या भरून वाहत आहेत. या पावसामुळं फक्त एक नुकसान झालं, ते म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं. अति पाणी झाल्यामुळं हाताला आलेलं सोयाबीनचं पीक शेतकऱ्याच्या हातून निघून गेलेलं आहे.
नाशिक जिल्ह्यात येवला आणि नांदगाव तालुक्यात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये वीज कोसळून 3 जणांचा मृत्यू झाला. यामध्ये एका महिलेचा समावेश आहे. वादळी वाऱ्यासह काल या परिसराला मुसळधार पावसानं झोडपलं, त्यावेळी ही दुर्घटना घडली. नांदेड आणि परभणीत जोरदार पावसामुळे गोदावरी नदीसह नद्या नाले भरून वाहत आहेत. विष्णुपुरी प्रकल्पाचे 4 दरवाजे उघडण्यात आले असून गोदावरी नदीपात्रात 1266 घनमीटर प्रतिसेकंद इतका पाण्याचा विसर्ग होत आहे. मुदगल, रामपूर आणि दिग्रस इथल्या बंधाऱ्यातूनही पाणी सोडण्यात आलं आहे. येत्या 36 तासात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तीनही सेनादल प्रमुखांबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली महत्त्वपूर्ण बैठक. बलुचिस्तानमध्ये मानवी हक्कांचं उल्लंघन सुरूच राहिल्यास पाकिस्तानवर निर्बंध घालण्याचा युरोपीय महासंघाचा इशारा. पाकव्याप्त काश्मीरात पाकिस्तानी लष्करासह संयुक्त सरावाला रशियाचा स्पष्ट नकार. दहशतवाद, अंमली पदार्थ तस्करी आणि सायबर सुरक्षेसाठी परस्पर सहकार्य करायला सार्क देशांची सहमती. हवेतून हवेत मारा करणाऱ्या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. छत्तीसगडमधल्या बस्तर जिल्ह्यात झालेल्या चकमकीत 2 नक्षलवादी ठार. कानपूर क्रिकेट कसोटीत न्यूझीलंडचा पहिला डाव 262 धावांवर आटपला. भारताची 56 धावांची आघाडी. आणि राज्याच्या अनेक भागात जोरदार पाऊस. नाशिक जिल्ह्यात वीज पडून 3 जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.